बी एम सीच्या प्रॉपर्टीज ह्या संपूर्ण मुंबईमध्ये आहेत. एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत, काही आपल्या एचीच्या प्रॉपर्टीज आहेत, काही अशा पडीक प्रॉपर्टीज आहेत, काही काही ठिकाणी अतिक्रमणं पण झालेली आहेत. आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल, अनेक ठिकाणी चर्चा सुरू झाली की आता आम्ही हे ऑक्शनिंगला काढू, ह्या प्रॉपर्टीज आता आम्ही याच्यावर बिडिंग सुरू करू, आणि ते बरोबर त्यांच्या ठराविक बिल्डर मित्रांच्या घशात ह्या महत्त्वाच्या जमिनी, मुंबईकरांच्या जमिनी ह्या घातल्या जातात.
तुम्ही असं घेता.
आता अर्थात चर्चा हीच होती की मुंबईत आपला मराठी टक्का जो आहे तो टिकवायचा कसा, मुंबईतला अधिकार आणि मुंबईकरांना जे मुंबईची सेवा ज्या ज्या लोकांनी केलेली आहे त्यांना ह्या जमिनी द्यायच्या कसं. तर अमित आणि मी जे चर्चा करत होतो आणि हे तुम्हाला आवडतं, हक्काचं घर परवडणाऱ्या दरात आपण
बेसिकली पुढच्या पाच वर्षात आपल्याला जे मुंबईमधनं हकललं जातं आहे, तसं आपण सगळं बंद करून मला वाटतं पुढच्या पाच वर्षात एक लाख घरं हे मला वाटतं परवडणाऱ्या किमतीत आपण मराठी लोकांना देणार आहोत.
मुंबई महापालिके मुंबईची जमीन मुंबईकरांच्या घरासाठी, महापालिकेच्या मालकीच्या जमिनी खाजगी विकासांच्या घशात न घालता तिथे मुंबईकरांची सेवा करणाऱ्या शासकीय महापालिका बेस्ट आणि पोलीस कर्मचाऱ्यांना तसंच गिरणी कामगारांना हक्काचं घर देणार. याच्यात सांगू इच्छितो मी. आणि मुंबई महापालिकेचं स्वतःचं गृहनिर्माण प्राधिकरण असेल. यात कायद्यात काय तरतूद आहे हे मी तुम्हाला सांगतो. मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत मुंबईकरांना घरे बांधण्याची कुठलीच तरतूद नाही आहे. राज्य शासनाचा अधिकार आहे. कलम एकसष्ट असून अनुसार सार्वजनिक आरोग्य, झोपडपट्टी सुधारणा तसेच स्वच्छता, राहणीमान सुधारणा ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे. सद्यस्थितीत मुंबईकरांचं मुंबईकरांसाठी कुठलंही ठोस धोरण त्याकरता नाही आणि मुंबई महापालिका स्वतः एक प्राधिकरण आहे आणि अशावेळी गृहनिर्माण करता दुसरं प्राधिकरण मुंबई महानगरपालिका करू शकत नाही. आणि जर धोरण बनवण्याचं असल्यास महाराष्ट्र शासनाचे नगर विकास व गृहनिर्माण विभागाची परवानगी घेणे आवश्यक आहे आणि त्याकरता राज्य सरकारमध्ये बहुमत आवश्यक आहे. पण वीस आमदारांच्या संख्येवर त्यांना ह्या गोष्टी शक्य होणार नाहीये.
सार्वजनिक आरोग्य, मुंबई महानगरपालिका कदाचित एकमेव आहे जी स्वतःची चार वैद्यकीय महाविद्यालय अजूनही चालवतं, आणि ही एकमेव नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशात किंवा जगभरात असेल की मेडिकल कॉलेज स्वतःचे चार असणारे ही एकमेव महानगरपालिका आहे ज्याची आपण आखणी पाहिलेली आहे. पण आता तिथे थांबायचं नाही आहे. जे अमित आणि मी बोलत होतो, कारण अनेक तरुण विद्यार्थ्यांना मुंबईत सेवा करण्याची किंवा मुंबईत इंटर्नशिप करण्याची, मुंबईत पेशंटची सेवा करण्याची संधी पाहिजे असते. तर काल आम्ही ठरवलं होतं, काल आम्ही जरा अभ्यास केला म्हणजे पुढच्या मागच्या आठवड्यात, आणि पाच नवीन महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय आपण मुंबईत आणायचे आहेत. शताब्दी आहे, गोवंडीचं शताब्दी कांदिवली आहे, एम टी अगरवाल आहे, भगवती आहे, राजवाडी आहे. ही पाच जे हॉस्पिटल आहेत, आत्ता गेल्या दोन अडीच वर्षात आम्ही पाहतोय सतत चर्चा सुरू आहे की ह्याला प्रायव्हेटाईज करणार, प्रायव्हेटाईज करणार, पण ही आपली आहेत, ह्या मुंबईकरांची आहेत, परवडणारी हॉस्पिटल असायला पाहिजेत. आणि जी आपली आहे, मुंबईकरांची आहेत, मुंबई महानगरपालिकेची, ती प्रायव्हेट हातात जायलाच कशाला पाहिजे.
जगातले सर्वात चांगले सर्वोत्तम डॉक्टर्स हे आपल्या हॉस्पिटलमध्ये जोडलेले आहेत. मग आपली जी सेवा असते जवळपास सगळं मोफत आहे. ते हे पाच नवीन आपण मेडिकल कॉलेजेस सुरू करायचे आहेत.
सार्वजनिक आरोग्य विभागात त्यांनी सांगितलेलं आहे की मुंबईत पाच नवीन वैद्यकीय महाविद्यालय करणाऱ्या शताब्दी गोवंडी, शताब्दी कांदिवली असा त्याचा उल्लेख केला. त्याकरता आम्ही सांगू इच्छितो की कायद्यात अशी तरतूद आहे, मुंबई महापा महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत नवीन वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यासाठी जी अंमलबजावणी करावी लागते त्यासाठी राज्य सरकारची मंजुरी व नॅशनल मेडिकल कमिशनची परवानगी आवश्यकता आहे. प्रस्ताव मांडण्याचा अधिकार फक्त मनपाला आहे. केंद्रात सात खासदार असल्यामुळे ते पण शक्य नाही, केंद्रात त्यांची मेजॉरिटी नाही, त्यामुळे हा प्रस्ताव केंद्रात पण मंजूर होऊ शकत नाही आणि राज्यात पण त्यांचा मंजूर होऊ शकत नाही. त्याकरिता राज्यात सरकार बहुमत असणे आवश्यक आहे. वीस खासदारांच्या संख्येमुळे हे त्यांचं वीस आमदारांच्या संख्येमुळे हा पण प्रस्ताव त्यांचा होऊ शकत नाहीये.
जे आपल्याकडे आपण पाहतो अनेक महिला लोकांच्या घरी ज्या काम करतात, घरकाम करणाऱ्या महिला आहेत, बरोबर, त्या बिचाऱ्या दिवसभर काम करतात, मेहनत करत असतात, पण त्यांना जे काही मिळतं पगार असेल किंवा सॅलरी असेल ती खरोखर तेवढी पुरते का? आणि पुरत जरी असली तरी मला वाटतं त्यांचा जो श्रम आहे, त्यांची जी मेहनत आहे त्याला आपण सन्मान देणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या ज्या महिला घरकाम करतात त्यांना आपण नोंदणीकृत करून त्यांना आपण महिन्याला दीड हजार रुपये स्वाभिमान निधी म्हणून आपण देणार आहोत. त्यांचं रजिस्ट्रेशन करू. ह्यांच्यासारखं लाडकी बहीण भाऊ असा घोळ नाही घालायचा आपल्याला, आरामात करू आपण. हे निवडणुकीसाठी नाही आहे, घाईघाईत करायचं नाही, पण हे आपलं सरकार आल्या आल्या आपल्याला ह्याच्यावर काम सुरू करायचं. आपल्या ज्या कोळी मच्छीमार बहिणी आहेत ज्या तसंच मेहनत करतात, पण त्यांना देखील आपल्याला एक आधार म्हणून स्वाभिमान निधी द्यायचा आहे. काही महिने असे पण असतात जेव्हा काहीच उत्पन्न नसतं, तेव्हा मान्सूनचे म्हणजे पावसाळ्याच्या वेळी वगैरे त्यांना आपण बारा महिने देखील तसंच आपण एक ते करणार आहोत.
मुंबईकरांचा स्वाभिमान, घरकाम करणाऱ्या महिलांची नोंदणी करणार, नोंदणीकृत कोळी मच्छीमार महिला विक्रेत्यांच्या नोंदणीच्या बाबतीत अशा त्यांचा त्यांनी त्याचा उल्लेख केला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबईतील हजारो कष्टकरी अशा असंघटित महिलांना न्याय देण्यासाठी शिलाई मशीन, घरघंटी, मसाला कंडप मशीनसारखी अभिनव योजना त्यावेळी आता आत्मसन्मानाचे वल्गना करणार करणारे सध्या राज्य सरकारच्या त्यावेळी विरोधात होते. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत त्या आपण सर्वांना आर्थिक सहाय्य केलेलं आहे, लाखो बहिणींना आर्थिक सहाय्य केलेलं आहे आणि त्यावेळी ह्या लाडकी बहीण योजनेलाच ह्या लोकांनी विरोध केलेला आहे. राज्य शासन महिलांसाठी ज्या घरकाम करणाऱ्या महिला यांकरता यापूर्वी दहा हजाराची योजना राज्य सरकारतर्फे चालू आहे आणि कोळी बांधवांची आणि कोळी मच्छीमार महिलांच्या विक्रेत्यांच्या नोंदणीचा जर उल्लेख केला तर ज्या वरळी विधानसभाचे प्रतिनिधित्व युवराज करतात त्या वरळी विधानसभेतच गेल्या पाच सहा वर्षात किती कोळी महिलांची नोंदणी झाली आणि किती कोळी महिलांना आर्थिक सहाय्य त्यांच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या अडीच वर्षातच केलं, त्याची माहिती खऱ्या अर्थाने लोकांसमोर त्यांनी मांडली पाहिजे.
मुंबई कर, त्याच्यात सगळ्या शहरांमध्ये कर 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 हा महत्त्वाचाच आहे.
आणि कर भरायलाच लावत आहे दिल्ली सरकार आपल्याला. अजून जी एस टीचं अमित देणं बाकी आहे. आमच्या वेळी तर सव्वीस एक हजार रुपये, सव्वीस एक हजार कोटी रुपये दिल्ली सरकार आपल्याला परत, म्हणजे केंद्र सरकार देणं बाकी होतं जी एस टीचं. म्हणजे सगळ्या बाजूनी जी आपली मुंबई लुटली जाते, कुठेतरी मुंबईकरांना मोकळा श्वास करांमध्ये पण मिळाला पाहिजे. आपल्या सरकारने जे वचन दिलं होतं उद्धव साहेबांनी ते पूर्ण केलं, ते म्हणजे पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत प्रॉपर्टी टॅक्स आपण माफ करणार होतो. पण मला वाटतं आज आपण ठराव केला पाहिजे इथे की जेव्हा आपलं सरकार बनेल तेव्हा सातशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्याचा मालमत्ता कर रद्द करून टाकायचा आहे.
सातशे स्क्वेअर फीट जे असलेल्या घरे असलेल्यांना मालमत्ता कर माफ. आपल्याला माहिती आहे यापूर्वी पाचशे स्क्वेअर फीट घर असलेल्यांचा मालमत्ता कर माफ केला होता, पण तो अधिकार मुंबई महानगरपालिकेचा नाही आहे. त्याचा प्रस्ताव मुंबई महानगरपालिका नगर विकास विभागाकडे जातो. नगर विकास विभाग कॅबिनेटमध्ये त्याचा प्रस्ताव ठेवतो. कॅबिनेटचा अप्रूव्ह झाल्यानंतर विधानसभेत तो प्रस्ताव येतो, विधानसभेनंतर तो विधान परिषदेत जातो, त्याच्यानंतरच त्याला मंजुरी मिळते. वीस आमदारांच्या जोरावर विधानसभेत हा प्रस्ताव मंजूर होऊ शकत नाही. त्यामुळे ह्याही प्रस्तावात त्यांच्याकडे कुठलं बहुमत पण नाही आहे आणि टेक्निकल त्यांना कायद्यात काय तरतूद आहे याची माहिती नाही. जे मुंबई महानगरपालिकेच्या अधिनियमात ज्या गोष्टी नाही आहेत आणि ज्या गोष्टी राज्य सरकारकडे, ज्या ज्या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, केंद्रात महायुतीचं सरकार सरकार आहे, तिथल्या गोष्टींचा उल्लेख करून लोकांची दिशाभूल करण्याचा हा संपूर्ण प्रयत्न आहे.